उभा करणार. ससने जय महाराष्ट्र. मी महेश शिरोळे, मनसे शहर अध्यक्ष, चाकण. आज मी चाकण या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये आलोय. आता वाजले अ, दहा वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेत आणि वर कार्यालय कर्मचाऱ्यांकडे गेलो होतो, अजूनही कुठला कर्मचारी आलेला नाहीये व जे पण अ, खाली पण एक ऑफिस आहे कर्मचाऱ्यांचं, त्याही ठिकाणी अजून आलेला नाही. यांचा टायमिंग आहे दहा वाजलेला. तुम्हाला दाखवतो, चला कर्मचाऱ्यांचे ऑफिस. ही जे एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पेशंट म्हणून एक नागरिक उभा आहे, तर ही दिवसाचे कामं धंदे बुडून इथं दोन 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 चार चार तास लाईन लावतात आणि ही शासनाचे कर्मचारी असून घरी झोपा काढतात बारा वाजेपर्यंत. यांना काय शासन फुकट पैसा देतो का? हे पहा, एवढ्या लाईन लागलेली. एक मिनिट बाबा सर. हे ऑफिस डॉक्टर सचिन कांबळेंचं. काय परवानगीशिवाय आतमध्ये यायचं नाही. वैद्यकीय अधीक्षक कक्ष. किती वाजले आता? साडे दहा वाजून जवळपास अ, दहा पंचेचाळीस झाले. अजून कुणी उपलब्ध नाही इथं. याआधी मी चार ते पाच वेळा येऊन गेलोय. डॉक्टरचे टायमिंग काही आहे का इथं? येतात काही कधी टायमिंगवर? ही पाचवी ते सहावी वेळ आहे. यांचा शासनाचा टायमिंग दहाचा आहे, ही येतात बारा वाजता. चला वर कार्यालयामध्ये. ही एवढी इथं लोकसंख्या बसलेली, यांना कामधंदे नाहीत का? हा, ही शासनाची कर्मचारी असून ही दहा दहा बारा बारा वाजता येतात. ही लोक आठ वाजता इथं सकाळी येऊन बसतात. त्यांना डॉक्टर सगळे अवेलेबल नाही करून देत. एखादी इमर्जन्सी काही पेशंट आलाच तर काय करायचं त्यांनी? ऑफिसचे चाबी यांच्या खिशात घेऊन जातात. आता या ऑफिसची चाबी लॉक आहे याला, याची चाबी नाही यांच्याकडे अवेलेबल. हा, चला कर्मचारी ऑफिस बघू आपण. हे स्वच्छतेचा तर त्यांचा काय पत्ताच नाही. हे बघा, हे कर्मचारी ऑफिस.
हे कर्मचारी ऑफिस, याला लॉक आहे. आता वाजले किती? दहा पंचेचाळीस. तरी अजून हे शासकीय अधिकारी आलेले नाहीत. कोण आहे? विवाह नोंदणी ऑफिस, जन्म मृत्यू दाखला. जर इमर्जन्सी यांना काही लागत असेल कागदपत्रे तर ही कुठं जायची? दहा वेळा चक्र मारत राहायचं का? तेवढीच काम आहेत का आम्हाला? तुम्ही शासनाचे नोकर आहे ना, मग टायमिंगचं बंधन नाही का तुम्हाला? चला खाली. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष आहे. मी या आधी जवळपास आठ ते दहा वेळा या ठिकाणी आलो होतो माझ्या कामासाठी. सकाळी दहाच्या टायमिंगला ही कधीच उपलब्ध नसतात कर्मचारी. यांचा टायमिंग आहे अकरा बारा. हे शासनाचा पगार घेतात आणि आपल्यासारख्या नागरिकांना ही दोन दोन चार चार तास इथं बसवायला लावतात. मग ही पगार घेतात कसला? घरी झोपायचा? हा, लोकसेवेसाठी आपण त्यांना हे केलेलं आहे ना. ज्यांना जाब विचारणार कोण नाहीये. या ठिकाणी जे पेशंट आहे तिथं दोन दोन तीन तीन तास उभा राहतात. हा, मग याची दखल कुणी घेतली पाहिजे? मी डॉक्टर व कर्मचारी यांना विनंती करतो, हे लास्ट वॉर्निंग आहे. याच्यानंतर जर मला माझ्या टायमिंग, शासनाच्या टायमिंगमध्ये दहाच्या नंतर जर या ठिकाणी आढळून नाही आले तर मी पक्षाच्या वतीने काय करीन हे त्यांना दाखवून देईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.